आगामी लोकसभा निवडणुकीबाबत माजी खासदार raju sethi यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार आहे. शिराळा तालुक्यातील मंदूर, सोनवडे, आरळा, करंगुळी, मराठेवाडी, पनुंबरे, वारुण, चरण मतदार भेटीदरम्यान raju sethi यांनी सूचक वक्तव्य केले आहे. ते पुढे म्हणाले, येणारी लोकसभेची निवडणूक ही मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने व स्वाभिमानी पक्षाच्या वतीने स्वतंत्रपणे लढणार आहे आणि त्यामुळे मी मतदारांच्या थेट गाठीभेटी घ्यायला सुरुवात केली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून हा माझा संपर्क दौरा सुरू आहे. या निवडणुकीमध्ये कुठल्याही आघाडीमध्ये गुंतायचे नाही असा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि पक्षाच्या राज्य कार्यकारिणीमध्ये 2.5 वर्षापासून ठरलेला आहे आणि त्या निर्णयाशी बांधील राहून मी ही निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.